चला तर मंडळी, आज आपण जबरदस्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काहीतरी असं थंड खायचं मन होतेच, तर अशा वेगवेगळ्या आपण शरबत वगैरे आईस्क्रीम वगैरे खातच राहतो. तर आज आपण मस्त असा जेलीपासून शरबत बनवणार आहे. जेलीचे केकसुद्धा तुम्हाला दिसत असेल की वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आजकाल बनवल्या जातात. तर तसंच आज आपण एकदम थंडगार शरबत बनवणार आहे जेलीपासून. तर इथे दोन आपण सेटिंग करणार आहे. तर चला, ए आय के चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर इथे मी घेणार आहे जेली रसभरी. इथे स्ट्रॉबेरीमध्ये मी घेणार आहे फ्लेवरमध्ये. मार्केटमध्ये खूप सारे फ्लेवर मिळतात, जे तुम्हाला आवडत असेल तुमच्या मनाप्रमाणे इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे हंड्रेड ग्रामचं हे पाऊच आहे. तर इथे आपल्याला पिंक कलर दिसत असेल, पण इथे जेव्हा मेल्ट होणार आहे ना तेव्हा एकदम डार्क इथे रेड कलर बनणार आहे. तर इथे कोणत्याही फ्लेवरमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपल्याला हे पॅकेट फोडायचं आहे पूर्ण. इथे आपल्याला हंड्रेड ग्रॅमचं आपल्याला शरबत बनवायचं आहे. इथे चार पाच गिलास आरामाने एवढ्या हंड्रेड ग्रॅममध्ये बनून जातात. तर मी पूर्ण पॅकेट इथे फोडून ॲड करणार आहे. याच्यामध्ये ऑलरेडी साखर राहते, पर जर आपल्याला गोड आवडत असेल शरबत तर आपण इथे चिनीसुद्धा घालू शकतो. तर हे बघू शकता, मी पूर्ण प इथे पावडर टाकून घेतलेलं आहे जेलीचं आणि इथे मिक्स करायचं आहे. तर इथे मी घेतलेली आहे वाटून घेतलेली साखर. इथे दोन भरून आपल्याला टीस्पून घ्यायची आहे साखर. इथे तुम्ही जास्तही वापरू शकता. तर आता आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पाणी जे आहे आपलं, तर थंडगार आपल्याला पाणी टाकायचं नाही, एकदम बॉईल झालेलं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. तर मी इथे एका कपाचा वापर केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून इथे मिक्स करायचं आहे. जोपर्यंत जेली आणि साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला इथं मस्त असं फिरवत राहायचं आहे. तर आपल्याला कमी कमी दहा मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही पूर्ण मेल्ट करायसाठी. इथे मी पूर्ण कप ॲड करणार आहे, पाहू शकता. चार पाच इथे ग्लास मस्त असं सरबत बनवून तयार होतो. तर आता हे बघू शकता, मस्त असं थोडं आपल्याला कलर चेंज होताना पाहू शकता तुम्ही. तर पाच मिनटामध्ये पूर्ण कलर चेंज झालेला आहे आणि जेली आणि साखर हे पूर्ण विरघळल्या गेलेली आहे. तर आता इथे आपल्याला सेट करायसाठी कोणताही मोल्ड घेऊ शकता तुम्ही, किंवा आईस्क्रीमचं किंवा बाऊल कोणताही. मी इथे छोटे साईजमध्ये ग्लास घेतलेले आहे. तर इथे आपल्याला हाफ ग्लास इथे जेली ॲड करायची आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मोल्ड कोणताही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर दोन सेडिंगमध्ये आपल्याला इथे शरबत बनवायचं आहे, त्याच्यामुळं आपण इथे हाफ बनवून बनवत आहे. जेली अर्धा इथे मी इस्तेमाल केलेला आहे, पाहू शकता. थोडंसं अर्धा चम्मच वगैरे इथे थोडंसं याच्यामधलं राहिलेलं आहे. तर आता सेम इथे आपण केलेले आहे ग्लासमध्ये जेली ॲड. तर इथे आपल्याला पंधरा वीस मिनिट असं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसरी आपल्याला प्रोसिजर करायची आहे.
तर इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि इथे कस्टर्ड पावडर घ्यायचा आहे कोणत्याही फ्लेवरमध्ये. इथे पायनॅपल आणि मँगोचा आहे, तर मी इथे मँगोचा पहिले यूज करणार आहे. पायनॅपल वगैरे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी मँगो इथे घेणार आहे. तर आपल्याला एका बाउलमध्ये इथे पावडर ॲड करायची आहे. सर्वात आधी इथे आपण एक कप दूध घालायचं आहे आणि इथे साखर आवडीनुसार गोड वगैरे तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. इथे तीन टीस्पून आहे साखर, तर मी पूर्ण ॲड करून घेणार आहे. तर इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे दोन टीस्पून घेतलेला आहे पावडर, पाहू शकता. आपल्याला चार गिलाससाठी दोन चम्मच बरोबर आहे. याची मेजरिंग बस आपल्याला जास्त घ्यायचं नाही, इथे कमी घेतलं तरी चालेल, कारण की जेव्हा आपण इथे उकळी घालणार ना तर कस्टर्ड जे आहे तर एकदम क्रीमी टेक्चरमध्ये लवकर तयार होतो. तर इथे आपल्याला कस्टर्डचा वापर कमीच करायचा आहे. तर इथे मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. नंतर आपण इथे दूध घ्यायचं आहे, आपल्याला अर्धा लिटर घ्यायचं आहे. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. एकदम इथे आपल्याला घट्ट असं दूध घ्यायचं आहे आणि इथे उकळी घालायची आहे आपल्याला. तर मी गॅस ऑन करते आणि फुल वर मी इथे याला उकळी घालते. तर उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला कस्टर्ड पावडर इथे वापर करायचा आहे. इथे गरम पाण्याचा जर आपण कस्टर्डमध्ये वापर केला ना तर इथे गुटल्या वगैरे बनवून तयार होतात. तर थंड पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये याला मेल्ट करायचं आहे. तर आता इथे आपल्याला दहा मिनटं कंटिन्यू याला चालवत राहायचं आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे की गुटल्या वगैरे आता इथे गाठा वगैरे पडणार नाही. तर कंटिन्यू मी इथे दहा मिनटं चालवणार आहे. पाहू शकता दहा मिनटामध्ये एकदम घट्ट असं आपलं बॅटर तयार होतो. पाहू शकता असंच तुम्ही आईस्क्रीमसुद्धा बनवून खाऊ शकता. बस इथे तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि मोडमध्ये ठेवून ओव्हरनाईटमध्ये आईस्क्रीम तयार होऊन जाईल आपली. पाहू शकता. तर इथे दहा मिनटं झालेले आहे, गॅस बंद केलेले आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे किंवा असे फल फ्रूट जास्त वापर करू शकतात, पण मी इथे दोनच क्वांटिटीमध्ये टाकणार आहे. इथे अनार घेतलेले आहे, डाळिंब पाहू शकता, आणि इथे केळीचे मी बारीक काप केलेले आहे. तर थोडंसं मी याच्यामध्ये डेकोरेटसाठी ठेवणार आहे आणि बाकीचं इथं मिक्स केलेलं आहे. तर इथे आपल्याला थंड झाल्यानंतरच आपण ग्लासमध्ये ॲड करणार आहे. तर गॅस बंदच आहे माझा, पाहू शकता तुम्ही. इथे साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर आता थंड झालेलं आहे. इथे मी इलायची पावडर आणि साखर वाटलेली आहे, मिक्स आहे. तर मी इथे फ्लेवरसाठी हे सुद्धा टाकलेलं आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही तर स्किपसुद्धा करू शकता.
बस आपल्याला हे थंड झालेलं आहे, पाहू शकता गॅस बंदच आहे आपला. तर फ्लेवरसाठी तुम्ही इथे व्हॅनिला एसेन्स वगैरे हे सुद्धा टाकू शकता. तर आता हे आपले झालेले आहे अर्धा घंटा आपण जे जेली सेट करण्यासाठी ठेवलेली होती ते सेट झालेली आहे थोडी. तर आता इथे आपल्याला बॅटरवरून टाकायचं आहे कस्टर्ड पावडरचं, पाहू शकता हळूहळू टाकून घ्यायचं आहे. तर मस्त असं थंडगार प्यायलासुद्धा खूप छान लागतो हे. नक्की एक वेळा बनवून बघा घरी, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर मी हे चारही ग्लासमध्ये ॲड करणार आहे. फुल जर भरायचं असेल तर फुलसुद्धा भरू शकता ग्लासला तुम्ही. तर मी चारही ग्लासमध्ये ॲड केलेलं आहे, पाहू शकता. तर इथे आपण जे केळीचे आणि डाळिंबे ठेवलेले होते डेकोरेटसाठी हे टाकून घ्यायचे आहे, त्याच्यामुळं मस्त असा कलर दिसतो, प्यायलासुद्धा खूप छान लागतो. तर पाहू शकता तुम्ही इथे जर आवडत नसेल तर स्किप करू शकता, असं काही जरुरी नाही आहे. तर पाहू शकता मस्त वरून मी केळीचे कापसुद्धा टाकलेले आहे. तर आता इथे आपल्याला अर्धा घंटा इथे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तर चला पाहू शकता मस्त असं आपले सेट झालेले आहे. तर आता इथे आपण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे याला अर्धा घंट्यासाठी. अर्धा घंटा झाल्यानंतर बघू की आपलं सरबत कसं झालेलं आहे. तर चला अर्ध्या घंट्यानंतर मी भेटू. हे घ्या मंडळी, अर्धा घंटा झालेला आहे आणि मस्त असं थंडगार आपलं सरबत तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही एकदम जबरदस्त. तर हे जेली टाईप आपलं आपलं सरबत आजचं बनवून तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते सुद्धा, मस्त असं आईस्क्रीमसारखं तुम्हाला दिसत असेल टेक्स्चर, पाहू शकता. आतमध्ये जेलीचा इथे आपण यूज केलेला आहे. मस्त आजचं आपलं उन्हाळ्याचा सरबत तयार झालेला आहे. फटाफट बनणारी हे सरबत आहे, तर नक्की बनवून बघा आणि एन्जॉय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. मेन म्हणजे खात राहा, पीत राहा, तर असेच आनंदी राहा. तर भेटू अशा दुसऱ्या रेसिपीसोबत. तर चला मंडळी, तर दुसरी रेसिपी घेऊन येणार आहे फटाफट. तर तोपर्यंत बाय बाय.